आजच्या व्हिडिओमध्ये चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवली आहे, सोबत हिरव्या मिरचीचं झणझणीत असं वरण. अशी ही दुपारच्या जेवणासाठी मी एकदम साधी, सोपी आणि सिंपल अशी थाळी तयार केलेली आहे. यासाठी इथे मी छोटे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत, 4 ते 5 टोमॅटो घेतलेत आणि इकडे कुकर लावण्याचीही तयारी सुरू आहे. डाळ आणि तांदूळ, तुरीची डाळ शिजत घालायला ठेवायले. हे डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायले स्वच्छ आणि कणिक देखील माझी मळून झालेली आहे. आता ही कणिक थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे मी, तोपर्यंत इकडे कुकर लावून घेते. डाळ आणि तांदूळ हे कुकरला लावून घेणार आहे, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून. तांदूळ इथे मी आंबेमोहर वापरलेला आहे. हा मी आता कुकर लावून घेते. तांदळामध्ये मीठ घालून घ्यायले चवीप्रमाणे आणि पाणी देखील. तांदूळ कोणता आहे हे पाहून व्यवस्थित अंदाज घेऊन पाणी घालायचे आपल्याला. डाळ आणि तांदूळ आता कुकरला लावून घ्यायले मी. इकडे माझा कुकर होतोय तोपर्यंत मी भाजीची तयारी करणार आहे. मी टोमॅटोची चटणी करायले. यासाठी जे आपण कांदे घेतलेले आहेत ते बारीक चिरून घ्यायचे आहेत, टोमॅटो देखील बारीक चिरून घ्यायचे आहेत भाजीला याप्रमाणे. आणि आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. अद्रक घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे थोडीशी. कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आता. यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे छोटे तेल घालायचे. तेल तापलं की 1 चमचा याच्यात आपल्याला मोहरी घालून घ्यायची. ही 1 चमचा मोहरी घातल्यानंतर 1 चमचा जिरं घालायचे. आणि जिरे आणि मोहरी व्यवस्थित तेलात तळली की त्याच्यात 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट घालून घ्यायची. तेलात व्यवस्थित मिक्स करायचे हे फोडणीचं साहित्य सगळं. लसण थोडा फ्राय झाला की याच्यात चिरलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि हा कांदा जो आहे तो थोडासा मऊ पडेपर्यंत आपल्याला तेलात तळून घ्यायचा आहे.
थोडासा मऊ पडू द्यायचा आहे फक्त, जास्त त्याला ब्राऊन होऊ द्यायचं नाही. यानंतर याच्यात आपण जे कट केलेले टोमॅटो आहेत ते घालून घ्यायचे. अगदी 5च मिनिटात होते ही टोमॅटोची चटणी, बिलकुल वेळ लागत नाही. याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यात आता आपण मसाले घालणार आहोत. यासाठी 1 चमचा तिखट घालायचे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा धने जिरे पावडर. आवडत असेल तर इथे तुम्ही मसाल्याचा देखील कुठला वापर करू शकताय. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे परत. हे सगळ्या जिन्नस घातल्यानंतर व्यवस्थित मिश्रण हलवून घ्यायचं आपलं भाजीचं. अगदी आता 2 मिनटं वाफवली की भाजी होते आपली. जास्त वेळ शिजू द्यायची नाही, नाहीतर टोमॅटो गाळ होतात भाजीमध्ये. तर इथे ऑप्शनल आहे, शेंगदाण्याचं कूट घातले मी, फक्त 1 चमचा घातले. आवडत असेल तर घालू शकताय, नसेल तर नाही घातलं तरी काय हरकत नाही. एक 2च मिनिटात आपली एक वाफ काढली की भाजी तयार होते ही आपली. जास्त शिजू द्यायची नाही आहे, नाहीतर टोमॅटो एकदम गाळ होतात. तर वरून मी कोथिंबीर घातलेली आणि हे पहा अगदी 5च मिनिटात आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. इकडे माझं कुकरही होत आहे आणि चटणी आपली एकदम खाण्यासाठी झटपट अशी तयार झालेली आहे. टिफिनला न्यायला किंवा अगदी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशावर ही छान लागते ही. आता इकडे मी वरणाची तयारी करून घ्यायले. तुरीचे वरण करायले मी आता. तेल घातले पातेल्यात आणि मोहरी, त्याच्यानंतर जिरं आणि लसूण अद्रकची पेस्ट. आता इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी वरण करायले. हिरव्या मिरचीचे तुकडे केले छोटे छोटे आणि ते घालून मी त्याची हिरव्या मिरच्याचं वरण तयार करायले. तर थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ताही घालून घेते. हिरव्या मिरचीचं वरण खूप चविष्ट लागतं. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी 5-6 मिरच्या कट करून घातल्यात. आता हे हटलेलं जे वरण आहे आपलं तुरीचं ते घालून घ्यायचं याच्यात आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं वरतून.
चवीला खूप सुंदर लागतं हिरव्या मिरचीचं वरण आणि पटकन होतं. चवीप्रमाणे याच्यात आता मीठ घालून घेते. हे आता आपलं वरण तयार झालेलं आहे हिरव्या मिरचीचं. चवीला खूपच हे छान लागतं. आपलं आता वरण तयार आहे आणि इकडे टोमॅटोची चटणी देखील माझी तयार झालेली आहे. हे पहा, खूप छान दिसायला लागलेली आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत फक्त टोमॅटोची चटणी आणि चपाती जरी असलं तरी काय हरकत नाही. हे आपण टिफिनलाही नेऊ शकतोय, मुलांना देऊ शकतोय. चटपटीत अशी टोमॅटोची चटणी होते ही. इकडे आता माझ्या पोळ्याही बनवून झालेल्या आहेत आणि आता मठ्ठा करायला घेऊ. इथे ताजं ताक घेतलेलं आहे मी, घट्ट ताक घ्यायचं, छान होतो मठ्ठा त्याचा. याच्यात सेंधव मीठ घातले थोडंसं, चवीप्रमाणे घालायचे आणि 1 चमचा पिठी साखर आणि 1 चमचा धणे जिरे पावडर आहे ती घालायची आहे. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं या ताकाला आता.
माझंच घातलं मध्ये.
आणि याच्यात वरतून परत आपण कोथिंबीर घालणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं.
मिरच टाकू.
तर थोडीशी कोथिंबीर घालायची. याला तडका वगैरे काय आपण देणार आहोत, असेच प्यायला घेणार आहोत. हे छान लागतं. फ्रीजमध्ये ठेवलेलं ताक घ्यायचं, खूप छान मठ्ठा होतो ह्याचा, परत चवीलाही खूप छान लागतं. हे पहा, माझी आता ही दुपारची साधी सिंपल अशी थाळी तयार झालेली आहे. वरण भात, टोमॅटोची चटणी.